ऐतिहासिक नगरी अशी ओळख असलेल्या Ambernath शहराला कलेचा मोठा वारसा लाभलाय. हा वारसा जपण्यासोबत भारतीय संस्कृती आणि कलेची परंपरा जपण्याचं काम प्रसिद्ध चित्रकार मोहन जगताप यांनी केलंय. इथल्या सर्कस ग्राउंडवर निर्माणाधीन असलेल्या नाट्यगृहाच्या भिंतींवर त्यांनी सुंदर चित्र साकारली आहेत. Ambernath पश्चिमेकडील सर्कस ग्राउंडवर नाट्यगृहाचं काम सुरू आहे. या नाट्यगृहाच्या भिंतींवर सध्या रंगरंगोटी केली जातीये. चित्रकार मोहन जगताप यांनी या भिंतींवर अतिशय कल्पकतेनं नाट्यकलाकार तसंच साहित्यिकांची चित्र रेखाटत या भिंती सजीव केल्या आहेत. हे चित्र अंबरनाथकरांचं लक्ष वेधून घेतात. आपली संस्कृती जपण्यासोबत नाट्यकलेचा वारसा एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जावा आणि नव्या पिढीला कलाकारांची आणि साहित्यिकांची ओळख व्हावी या उद्देशानं आपण ही चित्र रेखाटली असल्याची माहिती चित्रकार मोहन जगताप यांनी दिली आहे.
अ, खूप छान पुलंसारखे कलाकार अ, हे चालना देणारे आणि ऊर्जा देणारे कलाकार आहेत. अशा वेळेला खूप मजा येते आणि अशा अनेक अभिनेते अ, या ठिकाणी साकारणार आहेत. अ, पुढच्या साईडला निळू फुलेंचं आहे, अशोक सराफ आहे आणि बरीच जी काय अशी अ, नावाजलेले कलावंत आहेत, त्या ज्या वेळेला आपण तिथं ह्याच्याद्वारे कला मांडणार आहे, अ, व्यक्तिचित्राद्वारे बोलक्या ज्या काय कला मांडायच्या आहेत त्या ठिकाणी आपण अ, खूप अ, छान पद्धतीनं अशा कलावंतांचं हे करायचं आहे. पुलंच्या बाबतीत सांगायचं झालं तर अ, पुलंच्या अनेक मी पुस्तकांचा, त्यांच्या अनेक अ, नाटकांच्या स्वतः स्क्रिप्ट बऱ्याच वा वाचलेल्या आहेत. त्याच्यामुळं मला पुलंच्या बाबतीत खूप काय आनंद वाटतो. म्हणून या ठिकाणी अ, पु ल देशपांडे जसे हे केलेले आहेत त्या पद्धतीनं पुलंनी समाज मनासाठी आणि समाज रसिकांसाठी जे काय पत्र लिहिलेलं आहे ते पत्रसुद्धा अ, तुमच्या इथल्या अ, रंगकर्मींना किंवा जे काय रंगात रंगणारे लोक आहेत आणि रंगाबद्दल ज्यांना आवड आहे आणि चित्रकलेबद्दल, नाट्यकलेबद्दल या क्षेत्राविषयी ज्यांना ज्यांना आवड आहे अशांचे अ, खूप काय या चित्राद्वारे सांगून जातो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.